ऐन bail pola सणादिवशी बैलासह शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. bail pola सणादिवशी दुपारी शेतकरी विलास हे बैलांना शेतातून घेऊन घरी येत होते. या दरम्यानच काय घडलं पहा. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही हृदयद्रावक घटना दिनांक 2 सप्टेंबर रोजी नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील मौजे हिवळणी इथं घडली. विलास धारासिंग राठोड वयवर्ष 31 असं या मृत शेतकऱ्याचं नाव असून याबाबत अधिक माहिती अशी, bail pola सणादिवशी सोमवारी विलास राठोड हे बैलांना शेतातून घेऊन घरी येत होते. त्या दरम्यान एका बैलाचा पाय विजेच्या तारेत अडकला. त्याला सोडवण्यासाठी विलास राठोड गेले होते. या दरम्यान बैलासह त्यांना विजेचा जोराचा झटका लागल्याने दोघांचाही जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे हिवळणे इथं पोळा सणाच्या उत्साहावर विरजण पडले असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. घटनेची माहिती मिळताच सिंदखेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. यानंतर राठोड यांचा मृतदेह आष्टा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला.